केला पाहिजे. त्याला वेगळी वंचित बहुजन आघाडी करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि बाबासाहेबांचा पक्ष आम्ही दोघे मिळून जर चालवला तर त्याला मोठं यश येणार आहे. समाजातल्या कार्यकर्त्यांना सत्तेची संधी मिळणार आहे. त्यामुळं माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी NDA सोबत यायला काही हरकत नाही आहे. इथं जसे जॉर्ज फर्नांडिस, त्यानंतर नितीश कुमार, ममता बॅनर्जी, शरद यादव अशासारखे नेते NDA सोबत होते अटलजीच्या काळामध्ये. आणि आता NDAमध्ये अनेक पक्षाचे लोक आहेत, अनेक पक्ष आहेत NDA सोबत. त्यामुळे लगेच आपण काय सगळा BJPचा अजेंडा स्वीकारलेला असं नाही आहे. ठीक आहे, BJPचा अजेंडा त्यांचा अजेंडा आहे, आमचा अजेंडा आमचा आहे अजेंडा. आणि नरेंद्र मोदी हे अत्यंत ॲक्टिव्ह नेते आहेत, बाबासाहेबांच्याबद्दल आदर ठेवणारे आहेत आणि हे सगळा देश पाहतो आहे. सगळ्या मोदीजी सत्तेवर आल्यानंतरच MMRDAच्या वतीनं 1100-1200 कोटीचं मुंबईमध्ये इंदू मिलचं काम होत आहे, मोठं स्मारक होतं आहे. दिल्लीमध्ये अनेक स्मारकं त्यांनी केलेली आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये सगळी कामं पडून होती. त्यामुळं आणि संविधान ते बदलण्याचा विषयच येत नाही. नेहमी संविधानाची ती गोष्ट करतात, बुद्धिझमची गोष्ट करतात, बाबासाहेबांचं नाव घेतात. ते संविधान बदललेलं कसे काय? संविधान बदलण्याचा कोणालाच अधिकार नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाळासाहेबांनी याचा पुनर्विचार करावा. मोदींवर आणि BJPवर टीका करून काही चालणार नाही आहे. त्यांनी आमच्यासोबत यायला काही हरकत नाही. त्यांनी इंडियामध्ये म्हणजे ते इंडियामध्ये आहेतच, पण ते ही जे INDIA आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी न जाता बाळासाहेबांनी इकडे यायला काही हरकत नाही. आणि मला त्यांच्याबद्दल आदर आहे, ते बाबासाहेबांचे नातू आहेत, आम्ही काही नातू नाही. पण त्यांनी थोडासा समाजाच्या फायद्याचा विचार करावा आणि त्यांच्याकडे जे कौशल्य आहे पॉलिटिक्सचं ते जर इकडं त्यांनी वापरलं, आणि मी फील्ड वर्कर आहे आणि त्यांच्याकडे चांगलं कौशल्य आहे, आम्ही दोघे एकत्र आलो तर समाजातल्या अनेक घटकांना न्याय मिळू शकेल, समाजाचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्याची अजून चांगली मदत होऊ शकेल. त्यामुळे त्यांनी NDAमध्ये येण्याचा, महायुतीमध्ये येण्याचा विचार करावा असं त्यांना आमचं नम्र विनंती आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.